हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं आता मी एक दोन तीन दिवस झालं तर लवकर मॉर्निंगला उठते, नाही तर याच्या आधी लेटच उठायचे. तर आता बरोबर आज सहाला उठले आणि मॉर्निंग योगा माझा चालू झाला आहे. जास्त वेळ काही नाही, एक पाच मिनटं, पाच ते सात मिनटं इथं सु सुरुवातीला मॉर्निंगला थोडंसं एक्सरसाइज केलं, जास्त वेळ नाही, कारण रेग्युलर रुटीन पण चालू करायचं होतं आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या एवढी स्ट्रेंथ पण नव्हती, कारण रोजचं रुटीन नाही आहे. आता हे डेलीचं रुटीन थोडंसं फिक्स करायला चालू केलं आहे मी नवीन, त्यामुळं तर थोडंसं आता इथं कपालभाती केलं आणि अनुलोम विलोम केलं आणि त्यानंतर मग बंद केलं आणि मग लगेच आंघोळ वगैरे करून आवरून घेतलं. आणि सकाळी सकाळी सहा वाजता गॅलरीतून बाहेरचं खूप छ सुंदर असं दृश्य मी थोडंसं रेकॉर्ड केलं. तर आवाज वगैरे खूप छान येतात पक्ष्यांचे, ऐका तुम्हाला जर आवडले तर. मला तर खूप आवडतात असे आवाज ऐकायला किंवा सकाळचं वातावरण खूप फ्रेश वाटतं. तरी इथं थोडंसं बाकीचं पण थोडं एक्सरसाइज करायला ट्राय केला, पण आता काही बॉडी फ्लेक्झिबल नाही झालेली, थोडंसं मी स्पीडनीच हे दाखवते, पण रोज म्हणजे आधीसारखं आता एक्सरसाइज जमत नाही आहे, थोडंसं त्रासच होत होता खूप, कारण एवढे दिवसांनी करत होते त्यामुळं. त्यानंतर इथं तर भरले वांगे बनवणार आहे मी. तर इथं वांग्यातलं पाणी बघा पूर्ण असं काळं झालं आहे आणि उठल्या उठल्या मी आधी इथं वांगे कट करून ठेवले होते, कारण पाणी त्याच्यातलं काळं निघून जाण्यासाठी थोडं. मग आंघोळ वगैरे करेपर्यंत पूर्ण आता हे जे पाणी होतं तर ते निघून गेले. परत एक वेळ दुसरं पाणी चेंज करून ठेवलं मी. आणि आता इथं मसाला बनवते वांग्यासाठी, भर जे त्याच्यामध्ये स्टफ करायचं आपल्याला तर ते.
तर इथं ओलं खोबरं घेतलं मी, नारळ फोडलेलं होतं तर खोबरं पण ओलं होतं, त्यामुळं ओल्या नारळाचं चव जर असेल किंवा खीस तर खूप छान होती भाजी, कधी पण बघा ट्राय करून. तर आता इथं नारळ थोडंसं कट करून घेते, कोथिंबीर घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आणि थोडेसे तीळ आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. शेंगदाण्याचं कूट ऑलरेडी मी मोठं मोठं केलं, त्यामुळे मी ह्याच्यात काही शेंगदाणे ॲड करणार नाही. कोथिंबीर थोडीशी खराब व्हायला लागलेली म्हणून परत एक वेळ धुवून घेतली इथं आणि हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पूर्ण असं ह्याचं वाटण करून घेते. आता ह्याच्या वाटणामध्ये ऑलरेडी खूप सारा आहे मसाला, तर त्यामुळे जास्त वरून काही टाकायचं नाही. थोडासा मी इथं फक्त गरम मसाला वरून ॲड केला आहे आणि शेंगदाण्याचं कूट आणि चवीप्रमाणे तिखट. तर इकडं काळं तिखटच मी रोज प्रत्येक भाजीला वापरते, कारण हे घरीच बनवते आई त्यामुळं, आणि आणि भाजी खूप सुंदर होते, टेस्टी. तर थोडीशी हळद पण टाकली आणि बाकीचे जर मसाले आपल्याला ॲड करायचे असतील तर करू शकते, पण माझी recipe तर हीच आहे, अशीच बनवते मी आणि खूप छान होते. शेंगदाण्याचं कूट इथं मी वेगवेगळं बनवून ठेवलं आहे, म्हणजे पालेभाज्या वगैरे असं कधी तर असं काही भाज्यांमध्ये मोठं कूट लागतं, छान लागतं, त्यामुळे इथं शेंगदाण्याचं कूट आहे हे मोठं एकदम. आणि ह्याच्यात आता वाटण ही टाकते. तर त्या राहिलेले आता पाणी घेऊन तेच पाण्याने व्यवस्थित थोडंसंच पाणी टाकायचं शक्यतो, नाही तर जास्त पातळ झालं की परत मसाले ॲड करावे लागतात, त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालून ह्याच्यात मग हा हे स्टफिंग बनवून घेतलं आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं ह्याच्यामध्ये. लिंबू पण पिळू शकतो, कधी तर मी लिंबू पण पिळते, पण आज काही माझ्या आठवणीत पण नव्हतं. किंवा कोथिंबीर पण वरून चिरून पण टाकू शकते, मी डायरेक्ट पेस्टमध्येच म्हणजे टाकलेली, त्यामुळे आता वरून काही टाकणार नाही. भाजी पूर्ण झाल्यावरच फक्त वरून थोडीशी टाकेन. तर आता हे सगळे वांगे भरून घेते व्यवस्थित. जिरे मोहरी चांगला तडतडला आणि लसूण पण चांगला भाजू दिला. त्यानंतर आता हे जे स्टफ केलेले वांगे होते तर ते पूर्ण टाकून घेतलेत आणि आता ह्याच्यात थोडंसं तेलामध्येच एक दोन चार मिनटं फ्राय होऊन द्यायचं आणि थोडंसं मसाले वगैरे लागायला लागले, करपायला लागले की मग त्याच्यात थोडं पाणी ॲड करून घ्यायचं. तर शक्यतो असंच तेलामध्ये का फ्राय करायचं, कारण मग पटकन शिजतात वांगी लवकर, त्यामुळे थोडंसं तेलात शक्य होईल तेवढं असं आधी भाजून घ्यायचं. आता लगेच दोन तीन मिनिटांनी मी पाणी टाकलं आणि लगेच आता इथं झाकण पण लावून ठेवलं.
आता परी पण उठलेलीच होती, तर त्यामुळे तिचं पण खायला बनवायला घेतलं, कारण उठलं की तिला भूक लागते, कारण आता थोडंसं रात्री कधी जेवते नीट कधी नाही, त्यामुळे शक्यतो लवकर उठते ती, त्यामुळे तिचं पण लवकर खायला बनवून घेतलं. आणि सकाळी कधी लवकर उठते मी कधी नाही, त्यामुळे मी पीठ प पीठ मात्र आती रात्रीच मळून ठेवते एक टायमिंगचं, म्हणजे सकाळ सकाळ लागणार आहे तेवढं पीठ आदल्या दिवशी रात्री मळून ठेवते, कारण सकाळी कधी उठते कधी नाही असं व्हायचं आधी. पण आता थोडंसं रुटीन चेंज झालं आहे, आता शक्यतो लवकर उठून सगळं करण्याचा प्रयत्न करेन, हळूहळू रुटीन सेट होते, ट्राय तर करतेच मी. तर आता इथे चपाती वगैरे झाले, चपाती बनवत बनवतच भाजी पण आता शिजत आली, यांच्यासाठी चहा पण ठेवला आहे. तर सकाळची प्रत्येक गृहिणीची गडबड असते, काही कमेंट पण करतात लेडीज की आम्ही करतोय तेच तर दाखवते किंवा आम्ही पण हेच करतो, तर काहींना आवडत पण नाही, काहींना आवडतं, काही म्हणजे आवडीनं इन्स्पायर होऊन पण करतात घरची कामं. तर हे घरातली कामं करणं पण एवढं काही सोपं नाही, हे आपल्याला आता जमतं किंवा सवय आहे म्हणून नाही, तर याच कामासाठी लोकं पैसे मोजून कामं करून घेतात हे, तर त्यामुळे कुठ कोणतंच काम आपलं कमी नाही लेखलं पाहिजे कोणत्याच कामाला की आम्ही पण हेच करतोय किंवा तुम्ही ते करते. जाऊ दे, परत शेवटी त्याचे ज्याचे त्याचे विचार असतात. तर आता यांचा टिफिन भरून घेते, भाजी तर तयार झाली, पाहू शकताय तुम्ही, खूप छान टेस्टी झाली होती भरली वांगी. तर इथे यांना चपाती भार घालून देते खालच्या डब्यात, त्यानंतर मध्ये मधल्या डब्यात भाजी आणि वरती थोडंसं काहीतरी स्नॅक्स वगैरे असं काहीतरी पापड वगैरे एका डब्यात देत असते, कारण चपाती भाजीच असते, सु म्हणजे रस्सा भाजी तर नसते, त्यामुळे कधी भाजी चांगली होते, चुकून जर कधी काही असं बिघडलं भाजी तर तिथं काही एक्स्ट्रा पण नसतं ऑफिसमध्ये, घरी काय आपण काही एक्स्ट्रा घेऊन खाऊ शकतो, त्यामुळे इथं थोडंसं काहीतरी देत असते मी एक्स्ट्रा काहीतरी, म्हणजे तीन कप्पे डब्यामध्ये, एका डब्यामध्ये दुसरं काहीतरी सलाड वगैरे कट करायला तर काही सकाळी वेळ मिळत नाही, पण आता बघू रुटीन म्हणते मी सेट करायचं नवीन, तर त्याप्रमाणे मग बेस्टच अजून काही काही एक्स्ट्रा करता येईल मला सगळ्यांसाठीच.
त्यानंतर आता लगेच झाडू वगैरे मारून घेतला आणि आता प विहीच्या स्कूलला म्हणजे तिचं पण आवरायचं आहे, तर तिच्या आता टिफिनची तयारी चालू आहे. इथं मी तिच्यासाठी डोसा बनवून घेते आणि या डोशामध्ये फक्त कोथिंबीर टाकली, ॲड केली, दुसरं काही नाही टाकलेलं, कारण टोमॅटो वगैरे टाकले तर मग ते भाजायला पण खूप वेळ लागतो आणि एवढा वेळ पण नव्हता. हे पीठ मी डायरेक्ट तसंच तयार करून ठेवते, याच्यात मीठ न टाकता पीठ दोन चार दिवस तर छान राहतं डोस्याचं पीठ, त्यामुळं आता तसंच करते मी. एक दोन तीन दिवसातून कधी तर असा एखादा वेळेस थोडंसं पीठ ठेवून एक वेळ आठवड्यातून एक वेळ तर तिला डोसा देतेच शक्यतो आता विहीला, तिला पण आवडतो त्यामुळं सगळा खाते मग, नाहीतर चपाती वगैरे दिली तर ती खात नाही त्यामुळं. तर आता तिच्यासाठी एक दोन डोसे बनवले, पण त्याच्यातला एक एकच तिला टिफिनला देईन. आणि आता थोडासा माझा चहा पण झाला घेतला, कारण आज लवकर काम आली तिची आणि आज परी लवकर उठलेली त्यामुळं मग परत ती झोपली डबल. तर आता ती झोपली तोपर्यंत आम्हाला दोघींना पण आवरून पटकन स्कूलमध्ये हिला सोडून यायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला दाखवते काय कशी कशी गडबड असते. तर आता विहीला लगेच तयार केली, सगळं बिछाना वगैरे पण काढायचा राहिलेला, तिला आता दूध प्यायला दिलं आणि सगळा बिछाना काढून घेतला आणि लगेच तिला सोडून आले स्कूलमधून.
आल्यानंतर मग लगेच देवपूजा आणि आल्या आल्या लगेच भूक लागते बरं का, कारण आज सकाळी लवकर उठलेले, त्यामुळे मग चहा चपाती आधी स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर लगेच खाऊन घेतली होती. आता थोडंसं रिलॅक्स झाले, आता लगेच बाकीची कामं जी आहेत तर ती सुरुवात करते, क्लिनिंग वगैरे जी रेग्युलरची रुटीन आहे ती. कारण आता जर बसलं तर मग ते सकाळी लवकर उठून काही आवरलेलं काहीच फायदा नसतो, कारण मग पाच मिनटाची दहा मिनटं होतात आणि कधी टाईम निघून जातो काहीच कळत नाही. त्यामुळे आता पटपट कामाला लागते. त्यानंतर मग फरशी वगैरे इथं पुसून घेतली आणि लगेच कपडे वगैरे धुवून घेतले. कपडे परी तोपर्यंत उठलेली कपडे धुवायच्या आधी, त्यामुळं मग ती असताना व्हिडिओ शक्यतो कपडे धुताना काही बनवायला येत नाही. आणि गॅलरीमध्ये आमच्या ग्रिलला पूर्ण नेट वगैरे कवर केले, त्यामुळे कपडे इथं ग्रिलला जरी टाकले तरी खाली काही जात नाहीत, कारण उन्हाळा आहे आता, हवा वगैरे भरपूर येते, त्यामुळे ते काही टेन्शन नाही. आणि म्हणजे इथं क्लिप वगैरे पण लावायला लागत नाही, डायरेक्ट फक्त कपडे टाकून देते मी. कपडे झाल्यानंतर पटकन भांडी जेवढी होती थोडीफार तर तीही घासून घेतली. आणि आता परी पण उठली होती तर तिचं पण आवरलं, मग तिची आंघोळ राहिली होती तर ती पण लगेच आता आंघोळ घालून घेतली. आणि बारापर्यंत आमचं काम आज सगळं माझे माझं आवरलं होतं. परी पण इथं तुरळक तिला तर टी व्ही लावून देते, कारण एकटी राहत नाही, मग थोडंफार काही तर खेळत वगैरे बसते. मग केस वगैरे विंचरले आणि मग मी पटकन गेले विहीला स्कूलमध्ये घ्यायला. तर हे होतं माझं मॉर्निंग सहा वाजल्यापासूनचं बारापर्यंतचं रुटीन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आज कामं पण सगळी आवरली होती, तर त्यामुळे इथं मला दळण तर दळण काही निवडायचं वगैरे नाही, कारण गहू ते विकतचे आहेत, तर चांगले क्वालिटीचे आहेत, त्यामुळे त्याला काही निवडायचं वगैरे. तरी पण मी एक वेळ फक्त बघितलं. इथं आता माझ्याकडं मापटं वगैरे पण सापडत नव्हतं, म्हणून एका पातेल्याने आणि आता ते पण जाता जाता चक्कीत दे देऊन जाईल, म्हणजे विहीला स्कूलमधून घेऊन येईपर्यंत ते पण दळण तयार होते. तर गडबडीत किंवा कामात कामं अशी करायला लागतात पटकन.